नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध गायक राहूल देशपांडे सध्या त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील एका महत्त्वाच्या निर्णयामुळे चर्चेत आले आहेत. त्यांच्या मधुर आवाजाने रसिकांच्या मनात घर केले आहे. आता त्यांनी लग्नाच्या सतरा वर्षानंतर त्यांची पत्नी नेहापासून विभक्त होण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय दोघांनीही परस्पर संमतीने घेतला असून त्यांनी सोशल मीडियावर एक भावूक पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. राहूल देशपांडे म्हणाले, प्रिय मित्रांनो, तुमच्यापैकी प्रत्येकाने माझ्या आयुष्याच्या प्रवासात एक महत्त्वाचा भाग निभावला आहे आणि म्हणूनच मला तुमच्यासोबत एक वैयक्तिक आणि महत्त्वाचे अपडेट शेअर करायचे आहे. त्यांनी पुढे म्हटले, सतरा वर्षाच्या वैवाहिक जीवनानंतर आणि अगणित सुंदर आठवणीनंतर मी आणि नेहाने परस्पर संमतीने वेगळे होण्याचा निर्णय घेतला आहे आणि आम्ही आपापले आयुष्य स्वतंत्रपणे पुढे जगत आहोत. आमचे कायदेशीर विलगीकरण सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण झाले. राहुल आणि नेहा देशपांडे यांच्या या निर्णयामुळे त्यांच्या चाहत्यांना आणि संगीत क्षेत्रातील अनेकांना धक्का बसला आहे. हे दोघेही अनेक वर्षापासून एकत्र होते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनाचे सूर अचानक बिघडल्याने अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. त्यांच्या या पोस्टवर अनेकांनी दुःख व्यक्त केले असून त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला या कठीण काळात धीर देण्याचा प्रयत्न केला आहे. राहूल देशपांडे यांनी त्यांच्या पोस्टमध्ये ही त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील एक नवीन अध्याय असल्याचे म्हटले आहे. मात्र त्यांच्या या निर्णयानंतर चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.